धनतेरस आली, मग धनतेरसचे तुम्हाला उपाय जाणून घ्यायला हवेत. तर चला मग एकदम सिंपल आणि शॉर्ट उपाय सांगते. ना काही जास्त पूजा मांडायची गरज आहे, ना काही वचन पठण करायची गरज आहे, ना स्तोत्र पठण करायची गरज आहे, ना आरत्या वगैरे करायची गरज आहे. सिंपल आणि शॉर्ट उपाय सांगते. गाईचं गोबर, गौरी जी असते ती आणा. गाईच्या गोबराची जी गौरी असते ती आणायची, त्यावर कापूर ठेवायचा आणि ते जाळून अख्ख्या घरामध्ये धुणी घ्यायची. ही 6:30 इव्हिनिंगच्या टायमिंगला 6:30 वाजेला हे तुम्ही काम करून घ्यायचं आहे सगळ्यात आधी. हे झाल्यानंतर घरामध्ये लादी पुसून घ्यायची आहे. लादी पुसून झाल्यानंतर उंबरठा क्लिनिंग करायचं आहे. ठीक आहे. आधी झाली घरामध्ये क्लिनिंग, गाईच्याच गौरीची क्लिनिंग करायची आहे, ज्याच्याने खूप सारं स्मोक लावायचा आणि त्यावर कापूर पेटवून स्मोक देऊन पूर्ण घरामध्ये क्लिनिंग करून घ्यायची आहे. क्लिनिंग झाल्यानंतर सेकंड रेमेडी, उंबरठा पूर्ण पुसून घ्यायचा आहे. जसं की मेन डोर पूर्ण पुसून घेतलं, मग त्यावरती हळदीचं लेपन झालं पाहिजे. मग त्या हळदीमध्ये थोडंसं कापूर टाकायचं आणि थोडीशी तुरटी टाकायची आणि ते हळदीचं जे लेपन आहे ते जे तुम्ही भिजवणार त्याच्यामध्ये रोज वॉटर टाकायचं. हे 4 इंग्रेडियंट झाल्यानंतर जर त्या चंदनाचं इत्र टाकलं तर बेस्ट, नाही असेल तर काही हरकत नाही. हे 4 इंग्रेडियंट झाल्यानंतर तुम्हाला ते लेपन पूर्ण मेन डोरवरती करून घ्यायचं आहे. मेन डोरवरती लेपन, हळदीचं लेपन झाल्यानंतर 3 ठिकाणी पूजा करायची आहे. उजवं, डावं आणि मध्यमा. दरवाजाच्या 2 बाजू व मध्यमा अशा 3 ठिकाणी पूजा करायची आहे. मग पूजा कशी, 3 टिपके कुंकूचे, 3 टिपके हळदीचे, त्या तिघ टिपक्यांवरती अक्षदा व एक एक फूल व्हायचं आहे. फूल पांढरं असेल तर उत्तम, नसेल काही हरकत नाही, कोणत्याही रंगाचं फूल व्हायला चालेल. आणि त्यानंतर पूजन झाल्यानंतर तिथे धूप द्यायचं आहे आणि धूप दिल्यानंतर तुम्ही 13 तुपाचे दिवे लावायचे आहेत दरवाजामध्ये. 13 तुपाचे दिवे लावायचे आहेत. अगदी भिजवून नुसते लावले तरीही चालतील. एकासोबत 13 दिवे दरवाजामध्ये लावायचे आहेत. ही दुसरी रेमेडी. तिसरी रेमेडी, घरामध्ये धन्वंतरी जेव्हा तुम्ही पूजत असाल त्यावेळेला धनतेरसच्या दिवशीच तुम्ही जे मीठ आणलेलं असणार आहे ते ट्रान्सपरंट काचेच्या बॉलमध्ये मीठ पूर्ण भरायचं आहे. असं डोंगराच्या शेपमध्ये जसं आपण भरतो बरोबर अगदी तसं. तर ते काचेच्या बॉलमध्ये भरलेलं मीठ तुम्हाला पूजेच्या ठिकाणी ठेवायचं आणि 5-7 मिनटं तिथं ठेवल्यानंतर तुम्हाला तेच मिठाचं बाऊल तुम्ही अर्ली मॉर्निंग तुमच्या नेहमीच्या मिठाच्या भांड्यामध्ये भरून ठेवलं तर चालेल. हे आहे तुमची हेल्थ, वेल्थ अँड रिलेशनशिपच्या रेमेडीज. ठीक आहे. याच्याने काय होणार, तुमच्या घराची क्लिनिंग होणार, समृद्धी वाढणार, हेल्थ वाढणार, घरामध्ये सगळ्यांमध्ये सामंजस्य राहणार, भरभराटी राहणार, मल्टिपल अपॉर्च्युनिटीज राहणार आणि खूप साऱ्या गोष्टींमध्ये बेनिफिट्स आहेत. आता व्हिडिओ खूप मोठा होईल. <laughs> खूप सारे बेनिफिट्स या रेमेडीजने तुम्हाला मिळतील. पण हे सिम्पल सिम्पल छोटे छोटे उपाय नक्की करा आणि मला फॉलो करा. राधे राधे.